रामकृष्ण हरी. देवाची कृपा आपल्यावर केव्हा होईल, आपल्या इष्टदेवतेची कृपा केव्हा मिळेल, त्यासाठी कोणते नियम आपण पाळावे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की जरूर श्रवण करा. खूप दिवसानंतर आज व्हिडिओ टाकण्याचा योग आला. तर पहा, सर्वच देवाचे भजन करतात असं नाही, पण जवळजवळ आता कोरोना काळापासून तरी सर्वच लोक भगवंताचे नामस्मरण करतात. कारण विज्ञानाच्याही पुढे एक शक्ती आहे हे सर्वांना आज समजलेलं आहे. कारण कोरोनाच्या अगोदर बरेच जण असे होते जे स्वतःला खूप भौतिकवादी, विज्ञानवादी समजत होते. ते बुद्धिवादी लोक आज आपल्याला मंदिरात जाताना दिसतात. त्यांना तेव्हा देव म्हणजे काय असं म्हटल्यानंतर ते म्हणत होते की देव म्हणजे अंधश्रद्धा. पण आज त्यांना समजलेलं आहे देव ही अशी एक शक्ती आहे. कारण उदाहरणाने सांगायचं झालं तर एखादं साधं चार माणसाचं घर सांभाळायचं म्हटलं की घरामध्ये एखादा कुणीतरी कर्ता पुरुष असावा लागतो. त्याचप्रमाणे हा जो सर्व जगाचा पसारा आहे तो सांभाळणारा कुणीतरी आहेच आहे हे नक्कीच आपण मानलंच पाहिजे. पण आज सर्वच जण भगवंताचं चिंतन करताना दिसतात का? तर कोरोनाचा तो एक आपल्यावर उपकारच म्हणावा लागेल. जे देवाची आराधना करतात, साधना करतात किंवा शास्त्राने जी पद्धती सांगितली आहे त्याचा अवलंब करतात, त्यानुसार आपल्याला भगवंताकडून काहीतरी अपेक्षा असते म्हणून कुणी भजन करतं. तर फक्त भगवंतालाच मिळवायची आहे असंही करून कुणी भजन करतं. म्हणजे भजन सुरू आहे, साधना सुरू आहे, पण प्रत्येकाची मनातील जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती वेगवेगळी आहे. आता बरेचसे जण चिंतन करतात, नामस्मरण करतात, पारायण वगैरे सगळ्याच काही गोष्टी जीवनामध्ये चालू आहेत, पण त्या कशासाठी सुरू आहेत तर आपल्याला काहीतरी मिळावं म्हणून, नाही का? त्याला आपण सकाम भक्ती म्हणतो. निष्काम भक्ती करायची झाली तर ते आमचे फक्त साधू संत करतात का? देवासाठीच देवाला भजणारे ते फक्त या जगतामध्ये संत आहेत. मग आमच्यासारखे जे प्रापंचिक लोक आहेत, प्रापंचाच्या काही इच्छा असतील नाही का, स्वतःच्या जीवनातील काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी का होईना पण आपण देवाचं चिंतन केलं पाहिजे. तर शास्त्राने नऊ प्रकारची भक्ती सांगितलेली आहे शास्त्रामध्ये.
कोणती? तर एक भागवतामध्ये श्लोकच आहे, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम. यापैकी अनेक जण आपल्या आपल्या आवडीनुसार भक्ती करतात. मग कुणी अर्चन करत असेल, कुणी वंदन करत असेल, कुणी नामस्मरण करत असेल, कुणी भगवंताशी सख्यत्व करत असेल. पण भगवान परमात्मा भक्ती हाच अर्थ डोळ्यापुढे ठेवून आपल्याला फळ देत असतो. भगवंताला काय हवं आहे फक्त तुमच्याकडचं, तर ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेम. तुमच्या अंतकरणातील भगवंताविषयीची जी गोडी आहे, जी आवड आहे, तीच भगवंताला हवी आहे, त्याला दुसरं काहीही नको. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आपण जर आवडीने भगवंताचं चिंतन केलं, साधना केली, तर ती निश्चित देवापर्यंत जाऊन पोहोचते. पण आपण आवडीने करण्याच्या पेक्षा सवडीने करतो, म्हणून देवापर्यंत आपली साधना पोहोचत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये तेहतीस प्रकारच्या देवी देवता आहेत. त्यापैकी कोणत्याही जरी देवाची भक्ती, आराधना, साधना आपण केली, चिंतन केलं, तरी ते एकाच अनंत कोटी ब्रह्मांड नायकापर्यंत जाऊन पोहोचत असते. पण त्यासाठी त्या साधकाला त्याच्या जीवनामध्ये काही नियम पाळायचे असतात, ज्या नियमामुळे तो भगवंताला आपलंसं करू शकतो आणि आपली इष्टदेवता आपल्यावर लवकर प्रसन्न होईल असं जर आपल्याला वाटत असेल, आपल्या भगवंताने आपल्यावर लवकरात लवकर प्रसन्न व्हावं, तर त्यासाठी आपल्याला काही महत्त्वाचे नियम आहेत ते पाळावे लागतील. सर्वात महत्त्वाचा नियम अंतःकरणाची शुद्धी. अंतःकरण हृदयामध्ये असतं, अंतःकरण नाही का, अंत हृदयाच्या एका कोपऱ्यामध्ये अंतःकरण असतं. आता ते कुठे आहे, काय आहे असं काही सहज सांगता येणार नाही. पण अंतःकरणाच्या चार बाजू आहेत, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, नाही का. हे सर्व जे आहेत यांना ॲक्टिवेट करावं लागेल, तेव्हा आपलं जे नामचिंतन आहे ते सर्वात सुलभ होईल. मग त्यासाठी काय करायचं? अंतःकरणाची शुद्धी. या अंतःकरणामध्ये षडविकार आहेत नाही का, पंचविषय आहेत. म्हणजे या अंतःकरणातील आपल्याला कचरा साफ करावा लागेल नाही का. कचरा म्हणजे काय? पंचविषय. त्यामध्ये शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध हे येतात, किंवा षडविकार काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर नाही का, यांना आपल्याला घालवावं लागेल. मग आता हे केव्हा जातील आपल्या अंतःकरणातून? यासाठी सुद्धा काय करणं आहे तर अखंड नामजप करावा लागेल नाही का. अखंड म्हणजे कसा? आमच्या नाथ बाबांनी सांगितलं, बाबा तुम्ही प्रपंच करा, पण प्रपंच करत असताना देवाचं भजन करा नाही का.
सर्व कार्य करिता हरिबोला. काय काय कार्य करतो आपण प्रपंचामध्ये? तर हरिबोला भांडता, हरिबोला कांडता, नाही का, उठता बैसता हरिबोला, नाही का. नामस्मरण करायला कुठलाही काळवेळ लागत नाही. माऊली हरिपाठामध्ये सांगतात, काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्षी पाही उद्धरती. देवाचं नामचिंतन आपल्याला केव्हाही आणि कोणत्याही अवस्थेमध्ये करता येतं. फक्त नामजप वेगळा आणि आपल्याला जो गुरुमुखातून मंत्र मिळालेला आहे तो वेगळा. मंत्रजप आपल्याला विधीने आणि नियमानेच करावा लागतो आणि नामजप जो आहे तो स्वतः सिद्ध असल्यामुळे तो आपण केव्हाही करू शकतो. फक्त त्यासाठी चित्तशुद्धीची गरज आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येऊनी गोपाळ राही तेथे. मग भगवान परमात्मा आपल्या घरामध्ये म्हणजे या हृदय मंदिरामध्ये येत असतो. मग त्यासाठी काय करावं लागेल? तर दोन तीनच महत्त्वाच्या गोष्टी मी आज आपल्याला सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं आचरण. आपण जे वागतो, रोज जे आपण कर्तव्य कर्म करतो ते सुद्धा आपल्या हातून शुद्धच व्हायला हवं, नाही का. आपलं आचरण शुद्ध असायला हवं. तेव्हा आपण जे आपलं सत्कर्म जे आहे ते करत राहतो, पण एखादी चुकी आपल्याकडून होतच असते. म्हणून आचरण जर शुद्ध असेल तर साधना सुद्धा शुद्धच होत असते. दोन नंबरचा आहे वाणी. वांजे वाणी म्हणजेच काय? आपली जी तीन प्रकारची वाणी सांगितली, परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी, नाही का. त्यापैकी आपण आपल्या मुखाने बोलतो, तर मुखाने पवित्रच बोललं पाहिजे. अपवित्र बोललं तर त्याचा परिणाम बुद्धीवर होतो आणि तशाच प्रकारे मग शरीरावर परिणाम होतो. म्हणून आपली जी वाणी आहे, जे बोलणं आहे ते शुद्ध असलं पाहिजे. आता काही जण म्हणतील आम्हाला शुद्ध बोलताच येत नाही, नाही का. शुद्ध बोलणं म्हणजे काय? खोटं बोलायचं नाही, नाही का, कुणाची निंदा करायची नाही आणि द्वेषयुक्त कुणाबद्दल बोलायचं नाही. जे बोललं ते समोरच्याला आवडेल, पचेल, रुचेल अशा पद्धतीने आपण बोलतो चालतो, पण भगवंताला काय आवडतं हे आपण पाहत नाही. देवाला तर चांगला बोलणारा व्यक्तीच आवडत असेल ना. म्हणून जे वाणीचं तप आहे ते केव्हा वाढेल? तर आपण सत्य आणि पवित्र वाणी जेव्हा बोलू तेव्हाच काय होईल? बोलू ऐशे बोले जेने बोले विठ्ठल डोले. ज्या बोलण्याने भगवान परमात्मा डोलायला लागेल अशा प्रकारची वाणी आमच्या संतांची होती. म्हणून तर भगवान परमात्मा साक्षात त्यांच्या पुढे समोर प्रगट होत होता.
तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे चारित्र्य. देवाकडे जाताना चारित्र्याला सुद्धा खूप किंमत आहे. तुम्ही कसेही वागाल आणि नंतर भजन कराल, चिंतन कराल तर ते भगवंतापर्यंत पोहोचणार नाही. कारण शरीर शुद्ध असेल तर मन आणि अंतःकरण शुद्ध होत असते, वाणीही शुद्ध होत असते. म्हणून आपलं जे शरीर आहे ते पवित्रच राहिलं पाहिजे, निर्मळच असायला पाहिजे. पण आजकाल जी तरुण पिढी आहे हे चारित्र्याकडे म्हण म्हणावं तितकं लक्ष देत नाही. म्हणून तर तरुण पिढी शरीराने कितीही चांगली असली दिसायला तरी सुद्धा चारित्र्यवान पिढी जर घडाय घडवायची असेल घडायची असेल तर प्रत्येक मुलीने किंवा मुलाने आपलं जे शरीर आहे ते पवित्रच ठेवायला पाहिजे. पण आजकाल चारित्र्य शुद्धीकडे लक्ष न दिल्यामुळे ज्या समाजामध्ये वाईट घटना घडतात त्या आपल्या समोर येतात आणि त्या घटना इतक्या विदारक असतात, इतक्या भयानक असतात की आपल्याला ऐकायला सुद्धा बरं वाटत नाही. म्हणून चारित्र्य शुद्ध असणं हे सुद्धा काय आहे तर साधकाचं एक प्रकारचं तपच म्हणता येईल. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे आहार. आपला आहार जो आहे तो सुद्धा चांगला असायला हवा. मदिरापान करणं आणि त्यानंतर नॉनव्हेज खाऊन जर कोणी भजन करत असेल, चिंतन करत असेल तर ते देवापर्यंत कधीही पोहोचणार नाही. त्यासाठी शाकाहार घ्यावा, अल्पाहार घ्यावा आणि नंतरच चिंतनाला बसावे. आणि सर्वात शेवटची आपली जी बुद्धी आहे ती आपल्याला शुद्ध करावी लागेल, नाही का? मनाला आणि बुद्धीला रात्रंदिवस आपण जे काही विचार करतो ते विचार केल्यापेक्षा मनाला आणि बुद्धीला देवाकडे जर देवाच्या भजनामध्ये, देवाच्या कथामध्ये जर आपण प्रविष्ट करून घेतलं स्वतःला तर ते दोन्हीही शुद्ध होतील. मग कोणी म्हणेल हे करण्यासाठी आम्हाला आणखी काही नियम पाळावे लागतील का, प्रपंच सोडावा लागेल का? नाही, या प्रपंचात राहूनच भगवंताची भक्ती करायची आहे. फक्त प्रपंचावरचं प्रेम सोडायचं आहे, प्रपंचावरची माया सोडायची आहे. आमचे साधुसंत सांगतात, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. जी माया आहे, जे आपल्या अंतःकरणातील प्रेम आहे ते फक्त भगवंताला द्यायचं. कारण अंतःकरणातील जे प्रेम आहे ते देवानेच आपल्याला दिलेलं आहे. प्रेम देवाचे देणे आहे, म्हणून ते इतरत्र लोकांना वाटीत बसल्यापेक्षा देवाने दिलेलं प्रेम देवावरच केलं पाहिजे. आणि सर्व भार जर त्याच्यावर घातला, त्याचं चिंतन केलं तर देव तुमची चिंता करेल. म्हणून चिंतने चिंतने तद्रुपता, त्याच्यावरती सर्व भार घातला तर आपलं सर्व कार्य काही होणारच आहे. आणि आपण आपलं कर्तव्य कर्म करून या गोष्टी करायच्या आहेत आणि देवाला आपलं मानायचं. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण आपल्या नात्या गोत्यातल्या लोकांना आपलं मानतो, पण नाते तेच असतात जे गोत्यात आणतात. मग देव जर सखा झाला तर हे सर्व जग जे आहे ते आपल्यावर कृपा करायला तयार होत असतं. जनाबाई महाराजांचा एक अभंग आहे, त्या म्हणतात, देव सखा जरी अवघे विश्व कृपा करे. नित्यनियमाने जप साधना करणं, मनाने, वाणीने, शरीराने आणि अंतःकरणाने शुद्ध राहणं आणि यामध्ये जर आपली साधना झाली, भजन घडलं, नामचिंतन घडलं, देवाची आराधना घडली तर निश्चितच भगवान परमात्मा आपल्याकडे येईल, त्याला वेळही लागणार नाही. कारण त्याचं कामच काय आहे? भक्तांना दर्शन देणं, भक्तावरती कृपा करणं. म्हणून निर्मळ अंतःकरणाने साधना करा, म्हणजे ती देवापर्यंत जाऊन पोहोचेल. आणि मग देवाची आपल्यावर कृपा आहे की नाही किंवा कृपा झाली की नाही हे संकेत आपल्याला कशा प्रकारे ओळखायचे आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत भगवंताचं भजन करा आणि आनंदामध्ये जगा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.